बहुत दिन न ठेवी गहाण, आम्हा तुम्हा बाह्यनी हेची जाण. निर्दाळोनिया रावण सोडवण पयेची.
प्रभूजीला त्या ठिकाणी बिभीषणाने काही प्रत्युत्तर सध्या विचारलं नाही बरं का. प्रभूजी तिथं लगेच बोलतायत. बघा तुम्ही एखाद्याचा जर उसना व्यवहार केला, एखादी वस्तू गहाण ठेवली, गहाण ठेवल्याच्या नंतर ते विचारतात नेमकं तुम्ही गहाण ठेवलेली वस्तू आहे पण नेमकं सोडविताल कधी, असं त्या ठिकाणी बिभीषण नाही म्हणला. तरीही प्रभूजी म्हणतायत हे असणाऱ्या बिभीषणा लय दिवस नाही बरं का लागू देणार, तुझी आणि माझी अट एवढीच, राजा रावणाला लवकर मारीन. दिवसाची असणारी मान्यता नाही सांगितली, आणि मारल्याबरोबर लंका तुला दान देऊन टाकेल, तोपर्यंत माझी लंका तुझ्याकडे राहू दे, असं त्या ठिकाणी बोलताय.
लंकेहुनी देखा कोटी गुणे या मोल अधिका, माझ्या हनुमंताची या लंका ते तुझ देखता डुलोनी दी.
कारण या ठिकाणी प्रभूजी म्हणतात ही जी हनुमंतानं निर्माण केलेली लंका आहे ना, ती लंका मला जास्त आवडते आणि त्या राजा रावणाच्या लंकेपेक्षा कोट्यावधी गुणानं श्रेष्ठ हनुमंतानं केलेली लंका आहे, म्हणून मी डुलू देणार, माझी लंका मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे नाही, माझी लंका मी पर तुला वाटल काय खरंय चित्र काढलेलं, राम म्हणतील जाऊ द्या खरी लंका माझी मला राहू द्या, बिभीषणाला तीच राहू द्या, असं त्या ठिकाणी होणार नाही. कारण ही लंका मला जीवापेक्षा जास्त आवडते, म्हणून माझ्या भक्तानं निर्माण केलेली लंका मी सोडवूनच घेणार, असं त्या ठिकाणी बोलतोय.
प्रीती प्रेम ज्ञान धन तुझा इच्छे देई जाण, हनुमंत लंका सोडविन सत्य जाण बिभीषणा.
कारण प्रीतीपूर्वक आहे का नाही, प्रेमानं का नाही, प्रीती ज्ञान, कारण ही सांगड आहे बरं का. आता सगळ्या शब्दाची रचना आपल्याला करायला आज काय, कारण आबाळ बी आलंय आणि मी म्हणतो स्वयंपाक बी होतच आलाय, कारण अर्धा करूनच आणलेला असल्यामुळं काय आता अडचणच राहिलेली नाही, त्याच्यामुळं काही लांबवायचं नाही. आणि पावसाच्या अगोदर आपल्याला सगळ्याला घरी जायचंय, कारण त्याला देखील यायला परवानगी देणं आपलं काम आहे, त्याची बी गरज आहे. पाणी नसल्यावर काय खरंय होय, जल हे जीवन आहे. कारण त्या ठिकाणी तसं म्हणून कुठल्याही प्रकारचा वेळ न घेता, कारण प्रेम, ज्ञान आणि धन या तीन गोष्टीचा जर विचार केला तर वापरत असताना विचारपूर्वक वापरावं. प्रेम कुणावरही, कारण प्रेमापोटी लोक जीव देतात हो, कारण हे चांगलं नाही. प्रेम असणारं असावं पण जीव देण्यापुरतंच नसू नये. प्रेम असणार, धन कुठं वापरावं, ज्ञान कुठं वापरावं हे बी कळालं पाहिजे. नाही तर ज्ञान कुठं बी वापरायला लागला तर त्याचाही त्या ठिकाणी उपयोग. आता सुंदर एक उदाहरण आहे, आठवलंय पण आज नाही सांगत, प्रसंगानुसार. आपण रामायण ऐकायला येणार नाहीत का? येणार आहे. मी सांगायला येणार नाही का? येणारच आहे. मग कधी कधी ऐकत जाऊ ना काही काही गोष्टी, सगळ्या गोष्टी एकदाच थोड्याच होत असतात. होय, शंभर वर्षाचं आयुष्य, त्याच्यात बिल्डिंग बांधायची, दहा पाच एकर घ्यायचं, दोन चार लेकरं, नाताचं लग्न बघायचं, नात सुनाचं बघायचं, पुन्हा सगळ्याच भानगडी एकदाच थोड्याच होत असतात. कवा कवा बघायला लागतं.
तसं त्या ठिकाणी प्रभूचं चरित्र पूर्ण असणारं प्रेमानं करावं, ज्ञान असणारं त्या ठिकाणी पूर्ण मी तुझ्याकडं घाण ठेवतो, पण माझ्या असणाऱ्या हनुमंतानं तयार केलेली जी लंका आहे ना ती लंका त्या ठिकाणी डुलू देणार नाही. तुला असणारी मी माझी लंका असणारी सत्य तुला देऊन टाकील आणि माझी लंका माझ्या हनुमंताची सोडवूनच घेईल, असं प्रभूजी बोलतायत.
ऐकोनी श्रीरामाचे उत्तर संतोषिनिया वानर, अवघे करीती जय जयकार सुख निर्भर सुमित्र.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्रजीचे हे शब्द ऐकले, ऐकल्याबरोबर सर्व वानरांना आनंद झाला. आनंदाच्या भरामध्ये प्रभू रामचंद्रच्या नामाचा गजर केला. कारण वानराच्या अंतःकरणामध्ये अखंड इच्छा असायची की आमच्या देवाचं नाव आम्हाला कधी घ्यायला मिळेल. आपली इच्छा कशी असती, कधी एकदाच रामायण संपत की. वानराची ती अवस्था नाही, त्यांना वाटतं की रामाचं नाव घ्यावं. रामाच्या मुखातल्या शब्दाचा आनंद असताना व्यक्त करायचा होता वानरांना. म्हणून आनंद व्यक्त करत असताना रामाकडे जाऊन भाषण करता त्यांना येत नव्हतं, त्यांना एकच येत होतं. काय येत होतं? प्रभू रामचंद्र भगवान की. अशी असणारी गर्जना केली आणि आनंद व्यक्त केला.
हनुमंत हनुमंत लंका अध्यापवरी आहे समुद्राचे तीरी, काळ धाके जतन करी भयाभारी हनुमानाचे.
ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलं, आजही समुद्राच्या काठावर हनुमंतरायांनी निर्माण केलेली लंका आपल्याला पाहायला मिळते. आता जे तिकडे गेले असतील ना लंकेला, त्यांना ती लंका बघायला, आता मी काही गेलो नाही अजून, फक्त अयोध्येला गेलो, कारण लंकेला उगाचच कशाला बघू, प्रसंगानुसार जाता आलं तर जाईल. म्हणून त्या ठिकाणी असणारी जे पूर्ण लंका आहे आजही आहे आणि त्या ठिकाणी काळ देखील त्या लंकेचं रक्षण करतो. ही भीती कोणाची? हनुमंताची. हनुमंताला भेद जावं बरं का, कारण हनुमंताला नाही जरी भेलाव तर हनुमंताच्या शेपटीला भेद जा. कारण हनुमंताची शेपटी कोण आहे? हनुमंतरायाची शेपटी म्हणजे पार्वतीचा अवतार आहे. कारण हनुमंतराया जन्माला आले, एकटे नाही आले, दोघं बी पती पत्नी जन्माला आले. अकरावा रुद्र म्हणजे हनुमंतराया, शिवशंकर परमात्म्याचा अवतार हनुमंत. आणि शेपटीचं स्वरूप त्या पार्वती.
वाचण्यासाठी.